नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखी एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बोट नेक ब्लाऊजची बाहीची पेपर कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर 36 साईजच्या मापाची मी बाही कट करून दाखवणार आहे तुम्हाला. तर या अगोदर मी 36 साईजच्या मापाचा एक बोट नेक ब्लाऊजचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर फ्रंट आणि बॅक पार्टचं दोन्हीही टाकलेलं आहे. त्यामध्ये राहिलं होतं बाही, तर मी आज बाहीचा व्हिडिओ तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर 36 साईजसाठी आपल्याला घ्यायचे आहेत माप. 36 साईजसाठी बाहीची घडी टाकायची आहे आपल्याला 9 इंचाची. तर हा डबल फोल्ड पेपर आहे बघा. तर इथे ही बंद बाजू आहे आणि ही जी आहे ती खुली बाजू आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजू जी आहे ती वरच्या बाजूला ठेवायची आहे अशी, आणि असा पेपर ठेवायचा आहे. खालची बाजू ही खुली आहे. तर लांब बाहीची ही पेपर कटिंग दाखवणार आहे तुम्हाला. तर 36 साईजसाठी या मापाची बाही कट करा. बाही लांबी आहे 10 इंचाची, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 11 इंचाची बाही घ्यायची आहे. 11 इंचाच्या बाहीचा पेपर कट करून दाखवणार आहे. तर आता बाहीची घडी घ्यायची आहे 9 इंचाची. 9 इंच बाहीची घडी घ्यायची आहे. तर खालच्या साईडने ही बरोबर 11 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही माप घ्यायची आहेत बघा. वरच्या साईडने 11 आणि खालच्या साईडने 11 बरोबर घ्यायचं आहे. आणि बाहीची घडी घ्यायची आहे 9 इंचावर. तर ही रेषा जोडून घ्यायची आहे इकडं. तर आता दंडघेर किती आहे बघा. या साईडने दंडघेर घ्यायचा आहे इथं आपल्याला. दंडघेर आहे 6 इंच. तर 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. 2 इंच ही शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर इथं हा झाला दंडघेराची फिटिंग झाली आणि इथं जे उरलेलं अंतर आहे ही शिलाई मार्जिन आहे. तर इथं काय करायचं आहे, ही 11 इंचाची बाही आहे. तर 3 इंच आपल्याला कमी करायचं आहे. ह्या साईडने 3 इंच इथं कमी करायचं आहे आणि इथून इथं ही 1.5 इंचावर अशी एक रेष वडून घ्यायची आहे. 1.5 इंचावर खालून इथं वरी 1.5 इंचावर घ्यायचं आहे. तर आता इथं काय करायचं आहे, इथं वरच्या बाजूला तर इथं 1 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे 1 इंचावर. तर ही रेषा मी जोडून दाखवते तुम्हाला ह्या साईडच्या. इथं येणार आहे फिटिंग.
तर ही दंडघेर आहे, दंडघेर आणि ही शिलाई मार्जिनसाठी ही अंतर आहे शिलाई मार्जिनचं. तर आता इथं काय करायचं आहे, बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीला आकार अशा पद्धतीने द्यायचा आहे. बघा, खूप सोपी पद्धत आहे पेपर कटिंग करण्याची. पेपर कट करण्याची खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने बोटनेक ब्लाऊजसाठी बाही कट करून बघा, तुम्हालाही जमेल. तर इथं टाकलेली आहे ही बाही लांबी. बाही लांबी आहे 10 इंचाची, त्यात 1 इंच मिळून 11 इंच घेतलेला आहे. दंडघेर आहे 6 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन आहे. बाहीची घडी आहे 9 इंचाची. तर इथं 1 इंच घेतले आणि इथून खाली 3 इंच कमी केलेलं आहे 3, आणि इथून इथं वरी 1.5 इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीची पेपर कटिंग करायची आहे. तर तुम्हाला बाही कशा पद्धतीने कट करायचं ते दाखवणार आहे. तर इथंही अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, बाही कट करण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही हे अशा पद्धतीने बोटनेक ब्लाऊजसाठी बाही कट करून बघा, म्हणजे तुम्हालाही जमेल. तर हा झाला पाठीमागचा आकार. तर इथं काय करायचं आहे, समोरच्या आकार भागाला आकार देऊन घ्यायचा आहे. समोरच्या बाजूला बघा, असा हा आकार तयार झालेला आहे. तर बघा, समोरचा हा आकार कट करून झालेला आहे आणि पाठीमागचाही अशा पद्धतीने बाहीला आकार येणार आहे. मैत्रिणींनो, बाहीची पेपर कटिंग कशी वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा. पेपर कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. माझा पूर्ण व्हिडिओ.